नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
तुळजापूरमध्ये यात्रा मैदानासाठी महिलांचा आक्रमक पवित्रा घेतला जात असून पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे संतप्त महिलांनी हा निर्णय घेतलाय. तुळजापूर हे तुळजाभवानी मातेच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असून येथे यात्रा मैदानाची गरज असल्याची मोठ्या प्रमाणात गरज जाणवते. यात्रेच्या काळात गर्दीचा प्रचंड वाढता ओघ, व्यापाऱ्यांसाठी जागेची कमतरता आणि सार्वजनिक सुविधांचा अभाव यामुळे स्थानिक रहिवासी आणि भक्तगण यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. आमरण उपोषण करून महिलांनी प्रशासनाच्या उदासीनतेविरोधात आवाज उठवला.
रद्द, बोगस लेआउट रद्द. महाराष्ट्र शासनाचं नाव, महाराष्ट्र शासनाचं नाव, यात्रा मैदान, यात्रा मैदान.
आमची मागणी सर्व महिलांची अशी आहे की जे या- यात्रा मैदानासाठी जी जागा आरक्षित झालेली होती तेथे यात्रा मैदान व्हावं, वाहन लावांची सर्व भाविकांची तेथे सोय व्हावी. कारण ही जी जागा आहे ती एकदम मंदिर महाद्वारपासून अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर म्हणजे पाचशे मीटरवर आहे. मग जी लांबून लांब जे पडतंय, जे आता जे वाहनतळ आहे ते त्यापेक्षा हे एकदम जवळ असल्यामुळे तेथे महाराष्ट्र शासन हे नाव त्या जागेला लागून तेथे यात्रा मैदान व्हावं ही आमची सर्व महिलांची मागणी आहे. आणि तेथे जी ही जागा आरक्षित असून सुद्धा एकोणीसशे एकोणनव्वदला प्राधिकरणाअंतर्गत ही जागा भूसंपादन केलेली असून सुद्धा असून तेथे यात्रा अजून तेथे यात्रा मैदान झालेलं नाही, तरी तेथे यात्रा मैदान व्हावं. आणि जी त्या जागेची जी एन ए लेआउट करून जी बोगस खरेदी विक्री झालेली आहे त्या ती रद्द करण्यात यावी अशी सर्व आमच्या महिलांची मागणी आहे.
ती रद्द करावी.
आणि हे यात्रा मैदान सर्व भाविकांसाठी खुलं करण्यात यावं, हेच आहे आमची सर्व हेच.
आमची सगळ्याची हीच तळमळ आहे.